Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरखर्डा येथे बाल मेळावा व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा येथे 76व्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून दिनांक 26/1/2025 पासून ते 31/1/2025 पर्यंत बालमेळावा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये मुलांनी लिंबू चमच, संगीत खुर्ची, वीट डोक्यावर घेऊन बॅलन्स घेऊन चालणे, तीन पायाची शर्यत, पोत्यामध्ये पाय टाकून धावणे असे अनेक प्रकारचे खेळ खेळण्यात आले. शाळेच्या प्रांगणामध्ये मुलांनी खाण्याच्या पदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. त्यामध्ये मुलांनी वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवून आणले आणि स्टॉल लावले होते. पालकवर्ग, विद्यार्थी, शिक्षक व गावातील नागरिकांनी त्या स्टॉलमधील खाण्याचे पदार्थ विकत घेऊ आस्वाद घेतला व मुलांचा आनंद दुहगुणित केला. 31/1/2025 तारखेला मुलांचा सांस्कृतिक मेळाव्याचे आयोजन केले होते. सांस्कृतिक कार्यक्रमात मुले व मुलींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. देशभक्तीपर गीत, कोळीगीत, डान्स अशा अनेक प्रकारचे गाण्यावर भाग घेतला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली उईके, दिगंबर पवार यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी शिक्षक मुख्याध्यापक आशा किनाके, बेबीताई डोनेकर, कुमुद चिंचोळकर, वैशाली उईके, दिगंबर पवार तसेच पालक वर्गांनी सहकार्य केले. यांनी मोलाचे योगदान दिले. यावेळी मोठ्या प्रमाणात पालकवर्ग व गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डोंगरखर्डा सर्कल प्रतिनिधी महेंद्र लडके.